दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी मिरजेतील किल्ला भागात खुशीवन अपार्टमेंटचे बांधकाम चालू असताना एक गंभीर अपघात घडला होता. या दुर्घटनेत दोन कामगार मयत झाले तर पाच कामगार जखमी झाले होते. या दुर्दैवी घटनेनंतर संघर्ष सफाई संघटित आणि असंघटित कामगार संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी या प्रकरणी आवाज उठवला. त्यांनी सहाय्यक कामगार आयुक्त यांना निवेदन देत दोषींवर कारवाई आणि पीडित कुटुंबांना मदतीची मागणी केली. डॉक्टर कांबळे यांच्या पाठपुराव्यानंतर खुशीवन अपार्टमेंटचे मालक आणि त्यांचे भागीदार यांनी मृत कामगार भीमाप्पा मेकेकळी आणि केदारी निगरुळे यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी सात लाख रुपयांचे धनादेश सुपूर्द केले. हे धनादेश खुशीवन अपार्टमेंटचे मालक आणि डॉक्टर महेश कुमार कांबळे यांना यांच्या वतीनं देण्यात आले. तसेच या दोन्ही कामगारांचे विमा उतरवण्यात आले असून त्यांच्या वयोमानानुसार प्रत्येकी चौदा लाख रुपयांचा विमा लाभ मिळणार असल्याची माहितीही डॉक्टर महेश कांबळे यांनी दिली. या संपूर्ण लढ्याला यश मिळाल्यामुळे पीडित कुटुंबियांनी संघर्ष संघटनेचे आणि डॉक्टर कांबळे यांचे आभार मानले.
सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिरजेतील किल्लाबाग येथील खुशीवन या अपार्टमेंटच्या प्रकल्पावर एक दुर्घटना घडली होती आणि त्या दुर्घटनेमध्ये भीमाप्पा मेकेकरी आणि केदारी निंगनुरे या दोन बांधकाम कामगारांचा मृत्यू झालेला होता. तर या दोन्ही मयत कामगारांच्या कुटुंबाला आज खुशी डेव्हलपर्सच्या वतीनं नुकसान भरपाई म्हणून दोन्ही प्रत्येकी सात सात लाख रुपयाचा चेक आज देण्यात आलेला आहे. तसेच त्यांच्या वयोमानानुसार जो त्यांनी विमा उतरवला होता असं खुशी डेव्हलपर्सच्या वतीनं मला सांगितलेलं आहे आणि त्या विम्याची रक्कम कमीत कमी तेरा ते चौदा लाख रुपये ही सुद्धा त्या प्रत्येकी दोन्ही कुटुंबाला मिळणार आहे. त्यामुळं एक समाधान वाटतंय की माणूस आपला घरचा करता धरता माणूस गेल्यानंतर ते कुटुंब उघड्यावर पडत असतं आणि ते कुटुंब उघड्यावर पड पडत असताना त्या कुटुंबाला सावरण्याचा प्रामाणिक प्रयत्न या खुशी डेव्हलपर्सच्या जे काही काशिम मनेर असतील किंवा डुबल महेश डुबल म्हणून असतील किंवा आणि त्यांचे पार्टनर असतील यांनी एक चांगली भावना ठेवून त्या कुटुंबाला, कुटुंबातल्या सदस्यांना, मैताच्या वारसांना वाऱ्यावर न सोडता त्यांच्या कुटुंबाच्या मुलांच्या भवित्या भवितव्याचा भविष्याचा विचार करून आज दोन्ही कुटुंबाला, मैताच्या दोन्ही कुटुंबाला सात सात लाख रुपयाचा चेक दिलेला आहे. तसेच येणाऱ्या काही दिवसांमध्ये तेरा ते चौदा लाख रुपये दोन्ही कुटुंबाला प्रत्येकी ही विम्याची रक्कम मिळणार आहे. अशा पद्धतीनं त्यांना आर्थिक सहाय्य या खुशी डेव्हलपर्सच्या माध्यमातून आज झालेलं आहे. मी एवढंच सांगतो की सांगली जिल्ह्यातील कामगार आयुक्त असतील यांना एक विनंती करतो की कर्नाटकच्या भागातून मिरज शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कर्नाटकातले बांधकाम कामगार आपल्याकडे कामासाठी येतात, पण अशा एखादी दुर्घटना घडली तर त्या आपल्या इथल्या कन्स्ट्रक्शन डेव्हलपरनासुद्धा अडचणीचं होतं. त्यामुळं आपल्या बांधकाम कामगार विभागाच्या वतीनं आपणसुद्धा यांची तात्पुरत्या स्वरूपात काही बांधकाम कामगार म्हणून नोंद करता येईल का असा प्रयत्न करावा अशी मी सहाय्यक आयुक्त कामगार विभाग यांना विनंती करतो. आणि खुशी डेव्हलपर्सच्या जे काही प्रोप्रायटर काशिम मनेर असतील, जे काही डुबल असतील किंवा त्यांचे सहकारी असतील यांच्याविषयी माझी कुठलीही तक्रार राहिलेली नाही. माझ्या संघर्ष सफाई क कर्मचारी संघटनेच्या वतीनं मी आवाज उठवला होता, आंदोलनाचा इशारा दिला होता, पत्रव्यवहार केले होते, पण आज त्या कुटुंबाला जी नुकसान भरपाई खुशी डेव्हलपर्सच्या वतीनं देण्यात आलेली आहे त्यामुळं माझ्या आता या पुढच्या काळात यांच्याविषयी कसलीही तक्रार नाही. आणि दोन्ही कुटुंबाला तसेच जे काही अपघातामध्ये जख त्या दुर्घटनेत जखमी झालेले होते त्यांच्यासुद्धा उपचाराचा खर्च हे खुशी डेव्हलपर्सचे सर्व पार्टनर किंवा जे काही लोक आहेत ते करत आहेत, त्यामुळं कुठलीही तक्रार राहिलेली नाही असं मी जाहीर करतो.
तर कामगार म्हणून ते सुट्टीतनं इथं येत होते मिरजेमध्ये आणि त्यांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांनी दवाखान्यामध्ये वगैरे उपचार केले. उपचार करून सुद्धा त्यांचा मृत्यू झाला. त्या त्याच्यासाठी त्यांनी एक तीन लाख रुपयाचा खर्च आला होता दवाखान्यामधला, ते दिले, त्यांनी भरपूर सहकार्य केले. त्याच्यानंतरनं परत त्यांनी आम्हाला खाजगी हॉस्पिटलमध्ये उचलायचं असेल तर ते पण त्यांनी मदत केली. परत त्यांनी दवाखान्याचा खर्च परत सात लाख रुपयाचे एक चेक दिले, ते महेश दादा यांनी पण आपल्याला सहकार्य केले, त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे.